नमस्कार, मी श्रीराम गजानन बापट. मी न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशनमधून चीफ इंजिनियर सिव्हिल म्हणून दोन हजार सातच्या मार्चमध्ये निवृत्त झालेला आहे. माझ्या आयुष्यातले काही दोन प्रसंग मी सांगणार आहे आणि जी मला संकट वाटलं होतं असे प्रसंग आहेत. त्यातला एक प्रसंग आहे, मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर प्रथम मुंबईत आलो, म्हणजे सदुसष्ट साली, आणि तेव्हापासून पंच्याऐंशीपर्यंत मी जवळजवळ पूर्ण वर्ष डिझाईन ऑफिसमध्ये डिझाईन इंजिनियर म्हणून काम केलं होतं. असं अठरा वर्ष केल्यानंतर एक दिवस मला माझ्या चीफ इंजिनियरने बोलवलं आणि म्हणाले, तुम्हाला मी साईटला बदली करतो आहे. काकरापार म्हणून गुजरातमध्ये न्यूक्लिअर पॉवर प्लांट कन्स्ट्रक्शनची साईट आहे, तिथं तुम्हाला बदली करतो. मी इतकी वर्ष मुंबईत काढल्यामुळे आणि डिझाईनमध्ये काढल्यामुळे साईटवर जायचं म्हणजे मला ते एकदम संकट वाटलं होतं. त्याप्रमाणे मी गेलो. काय करणार, दुसरा इलाज नाही, ऑर्डर आली म्हणजे जायला पाहिजे. आणि सहा महिन्यानंतर मला हळूहळू कळलं की माझी जी बदली झालेली आहे, माझ्या चीफ इंजिनियरनी जी बदली केलेली आहे ती माझ्या भलासाठी आहे. कारण मला साईटला गेल्यानंतर बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. म्हणजे टेंडर, टेंडर कंडिशन, नंतर मेजरमेंट्स लिहिणं, मेजरमेंट चेक करणं, या अशा ज्या गोष्टी होत्या त्या डिझाईन ऑफिसमध्ये कधीच शिकायला मिळत नाहीत, तर त्या शिकायला मिळाल्या. आणि माझं डिझाईन बॅकग्राऊंड असल्यामुळे मला साईटला काही वेळा डिसिजन लवकर लवकर घेता आले. आणि काकरापारला मला असं एक स्ट्रक्चर मिळालं ज्याचा बेस डायमीटर एकशे नऊ एकशे दहा मीटर होता आणि हाईट एकशे अठ्ठावीस मीटर होती आणि हायपरबोलिक शेप होता, त्याची कन्स्ट्रक्शन होती. म्हणजे त्या शेप हे करणं थोडं कठीण असतं आणि त्यावेळी काही जास्त इक्विपमेंट नव्हती. हल्ली लेसर वगैरे आहे, त्यावेळी आमच्याकडे फक्त ऑप्टिकल प्लमेट होता. त्याच्या आधी नरोरामध्ये जेव्हा न्यूक्लिअर हा नॅशनल ड्राफ्ट कुलिंग टॉवर झाला त्यावेळी तिथे हेवी प्लंबॉब वापरला होता, ऑइल बाथमध्ये तो ठेवायचा हलू नये म्हणून, अशा तऱ्हेने मेजरमेंट्स घ्यायची. इथे आम्हाला ऑप्टिकल प्लमेट होता आणि मला खरंच खूप शिकायला मिळालं त्या व काम हँडल करताना. तसंच मला आणि दुसरी दोन कामं मिळाली. न्यूक्लिअर वेस्ट जिथे स्टोअर करतात तिथे ते बंकर बांधणं हे महत्त्वाचं काम होतं, ते सुद्धा मला मिळालं. नंतर इलेक्ट्रिकल मध्ये काम मिळालं आणि बरीच बारीक सारीक कामंसुद्धा मला मिळाली तिथे आणि मी सगळी कामं केली आणि मला ते खूप चांगलं शिकायला मिळालं. आणि रिटायरमेंटनंतर मला त्या कामाचा खूप उपयोग उपयोग झाला आणि त्यामुळे मी अजूनही कार्यरत आहे आणि बऱ्याच ठिकाणी मला बोलवलं जातं. काही साईट रिलेटेड प्रॉब्लेम्स असले तर मला बोलवलं जातं आणि त्याप्रमाणे मी माझं काम हे व्यवस्थित करू शकतो. दुसरा एक प्रसंग आहे. मी एकदा रिटायरमेंटनंतर पार्ल्याहून टॅक्सीनं दादरला येत होतो रात्रीच्या वेळी. रात्री दहाच्या सुमारास कलानगरच्या ब्रिजवर आमची टॅक्सी आली आणि दुसऱ्या लेनवरून येणारी गाडी ही एकदम त्याने राईट टर्न घेतला आणि डिव्हायडर पलटून ते आमच्या गाडीवर आदळले. मी डावीकडे बसलो होतो, माझ्या उजवीकडे एक माझे मित्र बसले होते आणि ड्रायव्हर बसला होता. त्या दोघांनाही काही लागलं नाही, पण माझा गुडघा आणि माझा डावा हात हा फ्रॅक्चर झाला. ताबडतोब मला तिथनं भाभा हॉस्पिटलला नेलं. तिथं प्राथमिक प्राथमिक उपचार केल्यानंतर मला मी सांगितलं मला बी आर सी हॉस्पिटलला शिफ्ट करा. त्याप्रमाणे मला नंतर बी आर सी हॉस्पिटलला शिफ्ट केलं आणि दुसऱ्या दिवशी माझं सकाळी ते पायाचं प्लास्टरिंग वगैरे झालं, हाताचं ऑपरेशन झालं, हे सगळं व्यवस्थित झालं. आणि त्या दिवशी मी विश्रांती घेत असताना हॉस्पिटलमध्ये मला एका दिल्लीच्या माणसाचा फोन आला. त्याला मला भेटायला यायचं होतं. मी त्याला म्हटलं, अरे काय आहे, मी आता हॉस्पिटलमध्ये आहे, तर मी काय करू शकणार तुझ्यासाठी? तो म्हणाला, नाही, मला तुम्हालाच भेटायचं आहे आणि मी येतो भेटायला. म्हटलं ये. त्याप्रमाणे तो मला भेटायला आला हॉस्पिटलमध्ये आणि त्याचं काम होतं एक की त्याला कुठेतरी टेंडर भरायचं होतं आणि त्याला एक टेक्निकल डॉक्युमेंटेशन करू पाहिजे होतं. त्याला कोणी माझं नाव सुचवलं मला माहिती नाही, पण माझं नाव कुठेतरी त्याला सुचवलं होतं. त्याप्रमाणे तो माझ्याकडे आला होता. आमची आधीची ओळख काही नव्हती. मी त्याला सगळं विचारून घेतलं काय काय आहे आणि शेवटी विचार केला आपलं फक्त पाय आणि डावा हात गेलेला आहे, आपलं मेंदू आणि उजवा हात चालतो आहे. मी त्याला म्हटलं ठीक आहे, देतो तुला करून. आणि त्याप्रमाणे तीन चार दिवस मी तिथेच हॉस्पिटलमध्येच त्याला ते डॉक्युमेंट बनवून दिलं. ते डॉक्युमेंट बनवून दिल्यावर तो एकदम खुश झाला आणि मला त्यावेळी तो पन्नास हजार रुपये रोख देऊन गेला. म्हणजे आता विचार करा, संकटं हे असतात, हे खरंच संकटं असतात की संधी असते? पहिल्या ह्याच्यात मला संकट वाटलं होतं साईटला ट्रान्सफर केलं म्हणून, पण मला ते नंतर कळलं की ती संधी आहे आणि त्याचा मला पु पुढच्या आयुष्यात प्रचंड उपयोग झाला. तसंच हे ॲक्सिडेंट झाला, ते खरं संकटच होतं, पण संकटातसुद्धा मला संधी मिळाली आणि मला काहीतरी काम करायला मिळालं तिथे. आणि नुसतं बसून काय करणार हॉस्पिटलमध्ये, ते काम त्याला करून दिलं, त्यांनी पैसे पण दिले आणि सगळं व्यवस्थित झालं. म्हणजे प्रत्येकाने संकट आलं तर संकट न समजता त्यामध्ये काही संधी आहे का याचा शोध घेतला पाहिजे, असा माझा आग्रह आहे. धन्यवाद.